SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ पूर्व येथील अंबर हाईट्स येथे गुरुवर्य आईसाहेब आशा पुजारी, गुरुवर्य राजेश वाघमारे, विकास बोटे, नंदुभाऊ जगवाले यांच्या आशीर्वादाने कैलासवासी मीना चंद्रकांत मोटे यांनी चालू केलेला छबिना निरंतरपणे चालू ठेवण्याचे काम त्यांचे पुत्र तेजस मोटे आणि भूमिपुत्र पार्टीचे चंद्रकांत मोटे यांच्या नियोजनाने आदिमाया आदिशक्ती वर्धमान दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आकाशभाऊ शिंदे यांच्या देवीच्या गीतांमुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण पसरले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, विश्वजित करंजुले पाटील, प्रभाग क्रमांक 18चे उमेदवार ऐश्वर्या मोटे आणि मल्लप्पा सांगलीकर यांच्यासह भाविक भक्त व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. माझं नाव ऐश्वर्या चंद्रकांत मोटे. आज आमच्या घरी अतिशय आनंदी उत्सव आहे. जी परंपरा माझ्या आईने चालू केली आहे, मीना चंद्रकांत मोटे, जे आईचं छबिना आहे काळूबाईचा, उपस्थित आशा पुजारी आई, विकास गुरुजी आणि नंदू दादा हे सगळे उपस्थित असून ह्या छबिनामध्ये एक 700 ते 800 लोक सहभागी होते. विविध कार्यक्रम, संस्कृती आपली जी आपण जपतोय आणि जपावी ह्यासाठी आपण मिरवणूक काढण्यात येते की लोकांपर्यंत ते पोचलं पाहिजे की आपली संस्कृती पुढे जायला पाहिजे. परत आपण आज भंडाराचं आयोजन केलं आहे. धन्यवाद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव आशा पुजारी. आज इथे काळूबाईचा भव्य दिव्य छबिना होता, कार्यक्रम होता, खूप मोठा भंडारा होता. त्या भंडाऱ्यामध्ये एक 500 जणांचं जेवण होतं. आई आदिमाया शक्ती सर्वांना चांगलं ठेवू दे आणि हा भंडारा आणि हे जेवण लोकांच्या प्रगतीसाठी, आमच्या महाराष्ट्राच्या, भारताच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी आणि गोरगरिबांचं दारिद्र्य दूर होऊ दे ह्यासाठी आणि आमचा भारत पुढे जाऊ दे ह्यासाठी ही काळूबाईची पूजा होती. खूप भाविक भक्तांनी येऊन इथे सपोर्ट केला आणि खूप आनंदमयी वातावरण घडलं इथे. आई आदिमाया शक्ती सर्वांच्या लेकरांना चांगलं ठेवू दे, हीच जगदंबा चरणी प्रार्थना. 2 तासाची मिरवणूक होती, त्यामध्ये एक 700-800 जणांचा सहभाग होता आणि खूप भक्तिमय प्रसंग होता त्यावेळेला. आणि ही मिरवणूक एक आईंचं स्वप्न होतं की माझ्या लेकरांनी ही मिरवणूक, छबिना देवीचा सोहळा खूप चांगल्या प्रकारे पार पाडावा म्हणून मीना मोठे मावशी, स्वर्गीय मीना मोठे मावशी यांचं स्वप्न होतं. त्या स्वर्गवासी आहेत, त्यांचा आशीर्वाद त्यांच्या लेकरा बाळांवर राहून दे, त्यांच्या मुलाबाळांवर राहून दे, आदिमाया शक्ती करो आणि त्यांना स्वर्गामध्ये खूप सुख शांती लागो, हीच जगदंबा चरणी प्रार्थना. बोला मांढरच्या काळीचे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.